नमस्कार मंडळी, कसं काय आहात ना मजेत? आशा करतो मजेतच असाल. चला तर मग बघूयात काही चालू घडामोडी. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर जगातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? पर्याय क्रमांक अ आहे नागपूर, पर्याय क्रमांक ब आहे चंद्रपूर, पर्याय क्रमांक क आहे वर्धा आणि पर्याय क्रमांक ड आहे अमरावती. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ब चंद्रपूर. सोबतच आपला व्हिडिओ कोण कोण चंद्रपूर जिल्ह्यामधून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रश्न क्रमांक दोन आहे, किती डिग्री सेल्सिअस तापमानासह चंद्रपूर शहर जगातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? पर्याय क्रमांक अ आहे पंचेचाळीस पॉईंट पाच, पर्याय क्रमांक ब आहे त्रेचाळीस पॉईंट तीन, पर्याय क्रमांक क आहे पंचेचाळीस पॉईंट सहा आणि पर्याय क्रमांक ड आहे एक्केचाळीस पॉईंट नऊ. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक क पंचेचाळीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअससह चंद्रपूर शहर जगातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, केंद्र सरकारने पाकिस्तान देशाच्या किती यूट्यूब चॅनलवर बंदी घातली आहे? पर्याय क्रमांक अ आहे पंधरा, पर्याय क्रमांक ब आहे सतरा, पर्याय क्रमांक क आहे सोळा आणि पर्याय क्रमांक ड आहे एकोणवीस. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक क केंद्र सरकारने पाकिस्तान देशाच्या सोळा यूट्यूब चॅनलवर बंदी घातली आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून चौसष्ट हजार कोटी रुपयांची सव्वीस लढाऊ विमाने खरेदी करणार आहे? पर्याय क्रमांक अ आहे फ्रान्स, पर्याय क्रमांक ब आहे जपान, पर्याय क्रमांक क आहे जर्मनी आणि पर्याय क्रमांक ड आहे रशिया. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक अ भारत नौदलासाठी फ्रान्स देशाकडून चौसष्ट हजार कोटी रुपयांची सव्वीस लढाऊ विमाने खरेदी करणार आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? पर्याय क्रमांक अ आहे केरळ, पर्याय क्रमांक ब आहे तामिळनाडू, पर्याय क्रमांक क आहे उत्तर प्रदेश आणि पर्याय क्रमांक ड आहे मध्य प्रदेश.
आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना ही मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती ठेवली आहे? पर्याय क्रमांक अ आहे पंचवटी एक्सप्रेस, पर्याय क्रमांक ब आहे विदर्भ एक्सप्रेस, पर्याय क्रमांक क आहे सचखंड एक्सप्रेस, पर्याय क्रमांक ड आहे नंदीग्राम एक्सप्रेस. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, पंचवटी एक्सप्रेस ही देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन ठरली असून ती मनमाड ते मुंबई दोन ठिकाणादरम्यान धावत आहे. तर प्रश्न क्रमांक सात आहे, देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन पंचवटी एक्सप्रेस ठरली असून ए टी एम कोणत्या बँकेने तयार केले आहे? पर्याय क्रमांक अ आहे बँक ऑफ महाराष्ट्र, पर्याय क्रमांक ब आहे बँक ऑफ बडोदा, पर्याय क्रमांक क आहे बँक ऑफ इंडिया आणि पर्याय क्रमांक ड आहे बँक ऑफ पंजाब. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, बँक ऑफ महाराष्ट्र. तर प्रश्न क्रमांक आठ आहे, भारताने कोणत्या देशाचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे? पर्याय क्रमांक अ आहे पाकिस्तान, पर्याय क्रमांक ब आहे चीन, पर्याय क्रमांक क आहे अमेरिका आणि पर्याय क्रमांक ड आहे बांगलादेश. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, भारताने पाकिस्तान देशासोबतचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्या वर्षी सिंधू जलवाटप करार झाला होता? पर्याय क्रमांक अ आहे एकोणीसशे त्रेसष्ट, पर्याय क्रमांक ब आहे एकोणीसशे पासष्ट, पर्याय क्रमांक क आहे एकोणीसशे साठ आणि पर्याय क्रमांक ड आहे एकोणीसशे एकसष्ट. आणि उत्तर आहे एकोणीसशे साठ, पर्याय क्रमांक क, भारत आणि पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे साठ या वर्षी सिंधू जलवाटप करार झाला होता. तर प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S कोण बनली आहे? पर्याय क्रमांक अ आहे अदिबा अनम, पर्याय क्रमांक ब आहे रेश्मा शेख, पर्याय क्रमांक क आहे अंजुम खान आणि पर्याय क्रमांक ड आहे अबिदा पठाण. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, अदिबा अनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S बनली आहे.
आणि शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगाल अशी मी आशा बाळगतो. अदिबा अनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S बनली असून ती कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? पर्याय क्रमांक अ आहे नागपूर, पर्याय क्रमांक ब आहे चंद्रपूर, पर्याय क्रमांक क आहे यवतमाळ आणि पर्याय क्रमांक ड आहे अमरावती. चला तर मग आजचा आपला व्हिडिओ आपण इथेच थांबवू. आणि हो मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला तर कळतच नाही आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तुम्ही इतकी क कंजूसी का बरं करत आहे? पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.